संतोष देशमुख हत्या प्रकरण, वाल्मीक कराड संबंध, कृषी विभागात घोटाळा आणि राजीनाम्याची मागणी, परिणामी यात गेलेलं पालकमंत्रीपद. मागील 2 महिन्यांपासून महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे या ना त्या कारणावरून चर्चेत आहेत. या गोष्टी काही कमी होत्या, त्यात आता भर पडलीय ती करुणा शर्मा मुंडेंची. कशामुळे झालीय धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ? काय आहे करुणा मुंडे पोटगी प्रकरण? जाणून घेऊयात या सगळ्याचा आढावा आणि पोटगी प्रकरणाबद्दलही. नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही पाहताय dot exp. 2021 मध्ये जेव्हा धनंजय मुंडे यांच्यावर बलात्काराचे आरोप करण्यात आले तेव्हा धनंजय मुंडे यांनी स्वतःच करुणा शर्मा मुंडे प्रकरणी खुलासा केला होता. करुणा मुंडे हे नाव पहिल्यांदा 2021 मध्ये चर्चेत आलं. धनंजय मुंडे यांचं नाव घेत थेट त्यांच्यावर बलात्काराचे आरोप एका महिलेने सोशल मीडियावरून केले होते. त्यानंतर करुणा शर्मासोबत असलेलं नातंही उघड केलं होतं. तेव्हा धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मासोबत परस्पर संमतीने संबंध असून याची माहिती कुटुंबियांना असल्याचं सांगितलं होतं. करुणा यांच्या मुलांनाही माझं नाव दिलंय असं धनंजय मुंडे म्हणाले होते. मात्र करुणा मुंडे यांनी अनेक गंभीर आरोप धनंजय मुंडेवर केले होते. माझ्या आईला त्रास दिला आणि छळ केल्यानं तिने आत्महत्या केली. मलाही दोनदा तुरुंगात ठेवलं. येरवडा जेलमध्ये 45 दिवस तर बीडमध्ये 16 दिवस ठेवलं. जिल्हाधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये वाल्मिक कराडच्या गुंडांनी मारहाण केली होती. तसंच माझी गाडी फोडली आणि माझ्या बहिणीचंही शारीरिक शोषण केलं, असे आरोप करुणा मुंडे यांनी केले. हेही प्रकरण न्यायालयात गेलं. करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने मंत्री धनंजय मुंडे यांना घरगुती हिंसाचार प्रकरणी दोषी ठरवलं. न्यायालयाने धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडेंना पोटगी देण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब केलंय. नुकताच या प्रकरणाचा निकाल न्यायालयाने दिलाय. धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडेंना देखभालीसाठी महिन्याला एकूण 2 लाख रुपये द्यावेत असे या आदेशात म्हटले. करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत 2022 मध्ये गुन्हा दाखल केला होता आणि मासिक पोटगीची मागणी केली होती. त्याच प्रकरणाचा हा निकाल होता. पती आणि पत्नी यांच्यात वाद होऊन ते जेव्हा विभक्त होतात तेव्हा पत्नीला पतीकडून किंवा पत्नीकडून पतीला पोटगी मिळत असते. तर ही पोटगी म्हणजे नक्की काय याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पोटगी, ज्याला पती पत्नी आधार किंवा देखभाल म्हणूनही ओळखले जाते, ही विभक्त झाल्यानंतर किंवा घटस्फोटानंतर एका जोडीदाराकडून दुसऱ्या जोडीदाराला दिली जाणारी आर्थिक मदत असते. पोटगीचा उद्देश घटस्फोटानंतर कमी उत्पन्न असलेल्या जोडीदाराला त्याचे राहणीमान राखण्यास मदत करणे असा असतो. याचा अर्थ एखाद्या पुरुषाला सुद्धा त्याच्या स्त्री जोडीदाराकडून पोटगी मिळू शकते. दोन्ही जोडीदारांपैकी कोणालाही पोटगी मिळू शकते, परंतु पत्नींना त्यांच्या पतीकडून पोटगी मिळणे हे सामान्य झाले आहे. याचे कारण म्हणजे घटस्फोटानंतर महिला मुलांची प्राथमिक काळजी घेण्याची शक्यता जास्त असते आणि म्हणूनच त्यांचे उत्पन्न त्यांच्या पतीपेक्षा कमी असण्याची शक्यता जास्त असते.
आता ही पोटगी द्यायची यासाठी काही महत्त्वाच्या घटकांचा विचार केला जातो. ते घटक म्हणजे कमी उत्पन्न असलेल्या जोडीदाराच्या आर्थिक गरजा, जास्त कमाई करणाऱ्या जोडीदाराची पोटगी देण्याची आर्थिक क्षमता, लग्नाचा कालावधी, प्रत्येक जोडीदाराची कमाई करण्याची क्षमता, लग्नादरम्यान राहणीमानाचा दर्जा, प्रत्येक जोडीदाराचे वय आणि आरोग्य, लग्नादरम्यान प्रत्येक जोडीदाराचे वर्तन, सोबत त्यांची अपत्य व ती अज्ञान व सुज्ञान आहेत याचा देखील विचार केला जातो. पोटगी मिळवण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल करावी लागते. याचिकेत घटस्फोटाचे कारण आणि पोटगीची विनंती नमूद करावी लागते. त्यानंतर न्यायालय पोटगी द्यायची की नाही आणि किती पोटगी द्यायची हे ठरवण्यासाठी सुनावणी घेते. पोटगीचे मुख्यतः दोन प्रकार आहेत. एक म्हणजे तात्पुरती पोटगी, जी घटस्फोटाच्या प्रलंबित प्रक्रियेदरम्यान दिली जाणारी पोटगी असते आणि दुसरी म्हणजे कायमस्वरूपी पोटगी, जी घटस्फोट झाल्यानंतर दिली जाणारी पोटगी असते. पोटगी किती कालावधीसाठी दिली जाते हे प्रकरणाच्या परिस्थितीवर अवलंबून असते. काही प्रकरणांमध्ये पोटगी एका विशिष्ट कालावधीसाठी दिली जाऊ शकते, जसे की कमी उत्पन्न असलेल्या जोडीदाराने पुनर्विवाह करेपर्यंत किंवा मुले विशिष्ट संज्ञान होईपर्यंत. इतर प्रकरणांमध्ये पोटगी अनिश्चित काळासाठी दिली जाऊ शकते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी .expला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.